वळूयात पुढच्या बातमीकडे. मलकापूर शहरातील दांगट वस्तीमध्ये कोयता हल्ला झालाय. हल्ल्यामध्ये तीस वर्षीय महिला गंभीर जखमी झाली आहे. महिलेवरती कृष्णा हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. कराड तालुक्यातील मलकापूर शहरातील ही धक्कादायक घटना समोर आलेली आहे. हल्ल्यामध्ये तीस वर्षीय महिला ही गंभीर जखमी झालेली आहे. मलकापूर शहरातील दांगट वस्तीमध्ये हा कोयता हल्ला झालेला आहे, ज्या हल्ल्यामध्ये एक तीस वर्षीय महिला गंभीर जखमी झाली आहे. महिलेवरती आता कृष्णा हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. कराड तालुक्यातील मलकापूर शहरातली ही धक्कादायक घटना समोर समोर येते आहे. एका महिलेवरती कोयता हल्ला झालेला आहे. तीस वर्ष महिला या हल्ल्यामध्ये गंभीर जखमी झालेली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. सुहास पाटील आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. सुहास, अतिशय धक्कादायक बातमी आहे. महिलेवरती कोयता हल्ला झालेला आहे. सध्या तिच्यावरती उपचार सुरू आहेत. महिलेची प्रकृती कशी आहे आणि या सगळ्या हल्ल्यामागे नेमकं कारण काय याबाबतची माहिती समोर आली आहे का?
तेजस, कराड तालुक्यातील मलकापूर शहरामधील दांगट वस्तीमध्ये एका युवकाने तीस वर्षीय महिलेवरती कोयत्याने हल्ला केला. हल्ला केल्यानंतर हा युवक तेथून फरार झाला आहे. मात्र हल्ला का केला व कशासाठी केला हे मात्र अद्याप स्पष्ट झालेलं नाही. त्या युवकाच्या शोधार्थ कराड शहर पोलीस पोलिसांनी पथक तपास करत आहे. मात्र त्या महिलेवरती हल्ला करून हा युवक तेथून गायब झाल्यानंतर त्या महिलेला तेथील लोकांनी कृष्णा हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले आहे. महिलेची तब्येत गंभीर आहे. तेजस.
अगदी धन्यवाद सुहास आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ. मलकापूर शहरातील दांगट वस्तीमध्ये हा कोयता हल्ला झालेला आहे, ज्या हल्ल्यामध्ये एक महिला गंभीर जखमी झाली आहे. तीस वर्षीय महिला गंभीर जखमी झाली आहे. तिच्यावर सध्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत.